मुख्यमंत्र्यांनी तुमची स्तुती करताना तुम्ही ऑलराऊंडर असं म्हटलंय आणि सचिन तेंडुलकरची उपमा दिली आहे. काय?
एक गोष्ट आहे की तो त्यांच्या मनाचा मोठेपण आहे. कुठली इमर्जन्सी आली तर ते विश्वासाने मला त्या ठिकाणी पाठवतात आणि नव्वद टक्के केसमध्ये यश येतं, लोकांची समजूत काढण्यामध्ये यश येतं. शेवटी लहान लहान गोष्टी असतात ज्या समजून सांगायला लागतात आणि त्याच्यामुळे समाजामधला असंतोष या निमित्ताने आपण कमी करू शकलो आणि त्यांना न्याय देऊ शकलो, तर त्याच्याबद्दल मुख्यमंत्री महोदय अतिशय पर्टिक्युलर असतात आणि त्याच्यामुळे ते ही जबाबदारी माझ्यावर सोपवत असतात.
त्यांनी असं म्हटलंय,
गुवाहाटीत पण गुवाहाटीत पण तुम्ही चांगलं काम केलं असा निश्चित.
गुवाहाटीत गेल्यानंतर तुम्ही चांगलं काम केलं, आपली बाजू लावून धरली असं म्हणतात.
कारण वस्तुस्थिती ही महाराष्ट्राला समजायला पाहिजे की हा उठाव का झाला, तर तो बाळासाहेबांच्या विचारासाठी झालेला उठाव होता. शिवसेना टिकली पाहिजे याच्यासाठी तो उठाव होता, अन्यथा काँग्रेसने आणि पवार साहेबांनी मिळून शिवसेना संपवली असती, ही वस्तुस्थिती आहे.
गुवाहाटीच्या बॅटिंगवर आपण ही मॅच जिंकू शकलो तुमच्या असंही आयोजन करताना त्यांनी तुमचं कौतुक केलं आजच्या सभेमध्ये आणि याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की विकासाचा वर्षाव तुम्ही करू शकत नाही.
विकासाचा वर्षाव तर आता सुद्धा होतोय, परंतु चुकीचं नेरेटिव्ह सेट करायचं हा एक अजेंडा व्यवस्थित शिकलेला आहे. काँग्रेस शिकली आहे, उबाठा शिकलेली आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला सत्य लोकांच्या समोर न्यायला लागतं. आपली आपुलकी शेवटी जनतेशी असते. मी पहिलं काम सुद्धा जे केलं ते दहा गावं जी बुडलेली होती तिथल्या लोकांचं वन टाइम सेटलमेंट हे महाराष्ट्रातलं पहिलं तसं प्रकरण आहे की नोकरीच्या ऐवजी त्यांना पैसे मिळाले. तर हे मॉडेल सुद्धा महाराष्ट्रामध्ये येऊ शकेल. मला हल्लीच गिरणी कामगार भेटले होते आणि म्हणाले होते की आम्हाला घरं देऊ शकत नसाल तर आमचं वन टाइम सेटलमेंट करा. तर जिथे जिथे न्याय देता येईल तो तो जलद गतीने न्याय दिला पाहिजे. आणि हे करत असताना कबुलातदार सारखा गावकर सारखा प्रश्न ज्याच्यामध्ये दहा हजार व्यक्ती किंवा तीन हजार कुटुंब यांना न्याय द्यायचा होता. अडीच वर्ष उद्धव साहेबांनी ते पेंडिंग ठेवलेलं होतं. म्हणजे एकीकडे एका दिवसामध्ये क्लिअर करणारा मुख्यमंत्री आणि अडीच वर्ष सुद्धा ढुंकून न बघणारा मुख्यमंत्री, हे जे काय होतं हे जनतेला समजू शकलं नाही आणि जनतेला ते समजवण्याच्या कामी मी थोड्या प्रमाणात का होईना यशस्वी झालो आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र पेटला नाही, महाराष्ट्र शांत राहिला. आणि ही शांतता ही कोकणचं वैभव आहे. कोकणाच्या भूमीने आम्हाला शिकवलं की कसं शांत राहायचं, कसा दुसऱ्याचा रिस्पेक्ट ठेवायचा, कसा गोरगरीब जनतेचा विचार करायचा. बापूसाहेब महाराजांना राष्ट्रपिता महात्मा गांधींनी रामराजाची उपमा दिलेली होती. असं आमचं रा सावंतवाडी संस्थान आहे. तर त्या संस्थांच्या परंपराचं आम्हाला पालन करायलाच लागेल आणि तिथल्या लोकांना न्याय द्यायलाच लागेल.
काही ज्या व्यासपीठावर उद्धव ठाकरेंची सभा झाली आणि त्या व्यासपीठावर.
तुमच्यावर टीका केली, त्याच टीकेला आज एकनाथ शिंदेनी उत्तर दिले, कसं पाहते?
एक गोष्ट अशी आहे की बघा, मी जेवढं काही त्यांच्यासाठी केलं, त्यांचं अस्तित्वच संपलेलं होतं ह्या जिल्ह्यातलं, त्याला पुनर्जीवित केलं. त्यांचे ज्यावेळेला हे सगळं प्रकरण घडलं त्यावेळेला आदरणीय पंतप्रधान महोदयांच्या बरोबर त्यांची मीटिंग घडवून आणली. त्यांनी शेवटी हट्ट केला आणि होऊ शकलं नाही इथपर्यंत मी समजू शकतो, परंतु माझ्यासाठी माझ्याकडून जे जे करता येईल त्यांच्यासाठी त्यांनी केलेलं आहे. आपल्यासाठी ज्या माणसांनी केलं त्याच्याबद्दल इथे येऊन बोलणं हे त्यांच्या संस्कृतीमध्ये बसत नाही, आमच्या संस्कृतीत बसत नाही. आणि मुख्यमंत्र्यांचं मन किती खुलं आहे आणि ते किती खोटं मन दाखवतात हे सुद्धा आज लोकांच्या समोर उघड झालेलं आहे. या निमित्ताने
उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय की तुम्ही शांत राहता, परंतु तुम्ही शांत राहून आपल्याला फसवलं, असं एका या भाषणामध्ये
काय फसवलं त्यांनी? मोदी साहेबांना फसवलं. मी त्यांची आणि मोदी साहेबांची गाठ घालून दिली. तिथे तर म्हणाले होते युतीचं सरकार पुन्हा स्थापन होईल. मी नाही त्यांना फसवलं, मी त्यांच्या तोंडावर सांगितलेलं युतीचं सरकार ते स्थापन करत होते मोदी साहेबांच्या सहकार्याने. त्यांना वाटलं होतं की मी मोदी साहेबांच्या एवढ्या जवळच आहे तर मला मंत्री करणार. ते मला म्हणाले की मी तुम्हाला महायुतीत परत युतीमध्ये तुम्ही मंत्री व्हाल. मी म्हटलं तुमच्या हाताखाली मी मंत्री नाहीच करणार. मंत्री आम्ही साधी माणसं आहोत, आम्ही स्वाभिमानी आहोत, आम्ही कुठली तडजोड अशी नाही करत. आणि म्हणून हे जे काय बोलतात हे शंभर टक्के असत्य आहे. आम्ही सरळ साधी माणसं आहोत, आम्ही जनतेसाठी काम करतो, कोकणचा आम्हाला अभिमान आहे आणि त्या अभिमानासाठी आम्ही वाटेल ते त्याग करतो.
आजच्या सभेने उद्धव ठाकरे यांना सडेतोड उत्तर दिलं असं मानताय का?
आणि बघा, त्यांना उत्तर देण्याची गरजच नाही. हो, कशा यांनी उत्तर दिलं की विकास काय काय केला हे सांगून त्यांनी सडेतोड उत्तर दिलं. त्यांच्याबद्दल काहीतरी वेडवाकडं बोलून नाही उत्तर दिलं. त्यांनी ही सभ्यता दाखवली. खरा शिवसैनिक कसा असतो? तो जनतेसाठी झटणारा शिवसैनिक असतो, जो जनतेला न्याय देणारा शिवसैनिक असतो. आणि आपल्या निर्णयातून त्यांनी हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे बघा, ते आल्यानंतर वातावरण संपूर्ण इलेक्ट्रिफाय झालं, लोक एकदम उत्साहित झाली, महिलांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली. कारण एवढी गरमी होती आजच्या दिवसामध्ये की ते वातावरण चार चार तास बसण्यासारखं नव्हतंच मुळात, कारण कोकणामध्ये ह्युमिडिटी असते, चार चार पाच पाच तास कोण बसत नाही. केवळ शिंदे साहेब होते म्हणून पाच तास महिला बसल्या किंवा पुरुष बसले, अन्यथा ते निघून गेले असते.
लाडकी
राणेंनी असं म्हटलंय की उद्धव ठाकरे कोरोनाच्या काळामध्ये दोनदाच मंत्रालयात गेले, इतर वेळी त्यांनी काही विकास कामं केली नाही. त्यावर काय सांगाल?
हे तर पवारसाहेब सुद्धा तेच म्हणतात, राणेसाहेब सुद्धा तेच म्हणतात, त्याच्यामुळे ते सत्य आहे.
मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलंय की केसरकर आणि राणे एकत्र आले, आता कोकणात काही अशक्य नाही, असंही विधान त्यांनी आज केलेलं पाहायला मिळालं.
याचं कारण असं आहे की निधी कुठून आणायचा ह्याच्यात सर्वात चांगलं ज्ञान मला आहे.
आणि निधी वेळेत कसा खर्च करायचा याच्यासाठी राणे साहेबांसारखा दरारा लागतो. ऍडमिनिस्ट्रेशनवर फुल कंट्रोल त्यांचा असतो आणि त्याच्यामुळे तसं जर झालं तर आज जे काय लोकांना दिसतं की मल्टीस्पेशालिटी मंजूर आहे परंतु होऊ शकत नाही, किंवा स्टँडचं उदाहरण घ्या, एखादा कॉन्ट्रॅक्टर माझ्याकडे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे तीन तीन चार चार वेळा टेंडर काढायला लागेल. कुठेतरी प्रशासनावर जर आपला कंट्रोल असेल आणि हेच महिन्यात काम झालं तर लोकांना रस्ता झालेला दिसतो. शेवटी मी निधी भरपूर आणतो परंतु हा सुद्धा कंट्रोल पाहिजे. माझा स्वभाव थोडासा गोडा आहे आणि त्याच्यामुळे मी ज्याला असेल त्यावेळेला सर्व सुधारकी कामं करतात. मी जरासं बाहेर गेलो की जो काही दिरंगाई होते त्याला या पुढच्या काळामध्ये मी चोख उत्तर देईन. आणि राणेसाहेब सुद्धा आता सुदैवाने जिल्ह्यामध्ये असल्यामुळे ते त्याच्यावर लक्ष ठेवू शकते, एवढाच भाग आहे त्याच्यामध्ये. बाकी असं काय लोक त्याच्याकडे धमक्या बिमक्या असं काय म्हणतात, बिलकुल नाही. ऍडमिनिस्ट्रेशनवर त्यांचा किती कंट्रोल होता हे त्यांनी मुख्यमंत्री पदाच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये दाखवलेलं आहे. आणि मी मला सातत्याने फिरायला लागतं वेगवेगळ्या जबाबदाऱ्यांमुळे, मी निधी पाठवत राहतो पण तो निधी लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे हे माझं महत्वाचं आहे. आणि ते पोहोचवण्याच्या कामी राणे साहेबांचा निश्चितपणे खूप मोठा उपयोग हा सिंधुदुर्गच्या जनतेला होईल. आणि ते सुद्धा प्रचंड प्रमाणात निधी स्वतः सुद्धा आहे. त्याच्या
सुषमा अंधारे काल ज्या सिंधुदुर्गात सभा घेतली त्यामध्ये सरकारवर, शिंदेवर आणि फडणवीसांवर बोचरी टीका केलेली पाहायला मिळाली. ती टीका बोचरी होती.
हे बघा असं आहे की महिलांच्या बद्दल फारसे मी स्टेटमेंट देत नाही. त्या पूर्वी कशा बोलायच्या, बाळासाहेबांच्या बद्दल काय बोलायचं हे जनतेने ऐकलेलं आहे. त्याच्यामुळे जनता जाणून आहे की ताई काहीतरी गंमत करतायत, त्याच्यामुळे त्या फारसे सिरियसली काही घेत नाही. कारण ज्यांनी बाळासाहेबांच्या बद्दल असं बोललेले होते आणि लगेच त्या त्या पक्षाच्या प्रवक्त्या होतात उबाठाच्या, हा सुद्धा एक न समजल्या जागा ही खोड आहे. त्याच्यामुळे ह्या बाबतीत अधिक न बोललेलं बरं.
शेवटचा प्रश्न म्हणजे आदित्य ठाकरे उद्या तुमच्या वेंगुर्ल्यामध्ये येत आहेत आणि सभा घेत आहेत, कसं बघताय?
त्यांनी कितीही सभा घेऊन दे, मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो, शेवटी जनतेचं प्रेम. तुम्ही पाणबुडी आणू शकला का अडीच वर्षामध्ये? साधं त्याचं टेंडर तरी काढलं का? पन्नास वेळा मी तुम्हाला भेटलो असेल, इथे येऊन डिक्लेअर केलं, माझ्या कार्यक्रमाला आले रत्न सिंधूच्या आणि चांदाच्या बांधाच्या, आणि डिक्लेअर केलं की पाणबुडी आणणार. कुठे आणली? आणू शकले नाही. मुंबईमध्ये सुद्धा मी हेच बघितलेलं आहे की छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा करू शकले नाही, ही वस्तुस्थिती. आणि म्हणून त्याच्यावर टीका का करायची? बघा, त्यांच्याकडे अकाली त्यांना ते मिळालेलं मंत्रिपद होतं, त्यांना जमेल तसं त्यांनी ते चालवलं. त्याच्या पलीकडे आपण काय सांगणार? लोकांच्या बद्दल जर कळवळा असेल तर जनहिताचे निर्णय घेतले जातात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.